नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जर तुम्ही रेशन दुकानातून धान्य घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. राज्य सरकारने रेशन धान्य वितरणाच्या नियमात मोठे बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. हे बदल नेमके काय आहेत, कोणत्या कार्ड धारकांना किती गहू आणि किती तांदूळ मिळणार आणि हे नियम कधीपासून लागू होणार, या सर्व प्रश्नाची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी समजून घेऊया की हा बदल का करण्यात आला आहे. गेल्या काही महिन्यांपासून रेशनवर तांदळाचे प्रमाण जास्त आणि गव्हाचे प्रमाण खूप कमी होते. यामुळे अनेक सर्वसामान्य कुटुंबांना अडचणी येत होत्या. गहू कमी मिळत असल्यामुळे लोकांच्या तक्रारी वाढल्या होत्या. लोकांची हीच मागणी लक्षात घेऊन सरकारने आता गहू आणि तांदळाच्या प्रमाणात समतोल राखण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून प्रत्येकाची गरज पूर्ण होईल. चला तर मग पाहूया. सर्वात आधी अंत्योदय अन्न योजना म्हणजेच ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी काय बदल झाले आहेत. जुने प्रमाण, पूर्वी या कार्डधारकांना प्रति कार्ड 25 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू मिळत असे. आता नवीन प्रमाण जानेवारी 2026 पासून नवीन नियमानुसार तुम्हाला 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू दिले जातील. म्हणजेच तुमचा 5 किलो तांदूळ कमी करून त्याऐवजी 5 किलो गहू वाढवून देण्यात आला आहे. यामुळे आता चपाती किंवा पोळीसाठी पिठाची सोय अधिक चांगली होणार आहे. आता बोलूया प्राधान्य कुटुंब लाभार्थी PHH म्हणजेच ज्यांना प्रति सदस्य धान्य मिळते त्यांच्याबद्दल. जुने प्रमाण, या योजनेच्या एका सदस्याला 4 किलो तांदूळ आणि फक्त 1 किलो गहू मिळत होता. यात गव्हाचे प्रमाण खूप कमी होते. आता नवीन प्रमाण जानेवारी 2026 पासून प्रत्येक सदस्याला 3 किलो तांदूळ आणि 2 किलो गहू मिळणार आहेत. समजा तुमच्या कुटुंबात 5 सदस्य असतील तर तुम्हाला आता एकूण 10 किलो गहू आणि 15 किलो तांदूळ मिळेल. या बदलामुळे मध्यमवर्गीय कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हे नियम लागू कधी होणार? मित्रांनो, सध्या डिसेंबर 2025 महिना सुरू आहे. या चालू महिन्यात तुम्हाला जुन्या नियमानुसार धान्य मिळेल, त्यात कोणताही बदल झालेला नाही. हे सर्व नवीन नियम 1 जानेवारी 2026 पासून संपूर्ण राज्यात लागू केले जाणार आहे. त्यामुळे पुढच्या महिन्यापासून जेव्हा तुम्ही रेशन आणायला जाल तेव्हा तुम्हाला या नवीन प्राधान्यानुसार धान्य मिळेल. तर मित्रांनो, रेशन वितरणातील हा बदल तुम्हाला कसा वाटला? गव्हाचे प्रमाण वाढल्यामुळे तुम्हाला फायदा होईल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा सरकारी योजना आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळेल. धन्यवाद.